नेहमीचे पोहे खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी थोडीशी वेगळी आहे. तर चला रेसिपी बघूया. तर इथे एक वाटी पोहे मी घेतलेले आहेत, ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, छान दळून पावडर करून घ्यायची. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, साधारण चार चमचे कॉर्नफ्लॉवर आहे. तीन ते चार चमचे आपल्याला दही घ्यायचं आहे, याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण सारणासाठी कोथिंबीर घेतली, हिंग आहे, लसूण ठेचून घेतला आणि हिरवी मिरची लसणाचा थोडासा ठेचा करून घेतलेला आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथं आपण सारण बनवून घेऊया. वाटाणे साधारण चार मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आहेत आणि ते पेस्ट करून घ्यायची जाडी भरडी. आता आपण इथं सारण बनवून घेऊया. इथं पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे आपल्याला, ठेचून टाकायचं आहे लसूण. याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची लसूण जो ठेचा करून घेतलेला आहे तोही इथं ॲड करायचा आहे. आता तुम्ही ऑप्शनल आहे, फोडणीमध्ये लसूण नाही टाकला तरी पण चालेल, आपण ठेच्यामध्ये लसूण टाकलेला आहे. आता याच्यात वेळ येते ती मसाले टाकण्याची जगभरातले. तर इथं बघा हिंग टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. हे एवढेच मसाले इथं टाकायचे आहेत. तुमच्याकडे अजून कुठले असतील मसाले तर तुम्ही वापरू शकता. आता इथं महत्त्वाचा एक मसाला म्हणजे इथं चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाल्याची चव एकदम छान जबरदस्त आणि भन्नाट अशी येते. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आपण वाटाणे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले ते इथं ॲड करायचे आहे. त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर टाकायची हिरवीगार, मीठ टाकायचं आहे आणि आपलं हे सारण जे आहे ना ते थंड करून घ्यायचं आहे. सारण आपलं पटकन तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. आता आपण कचोरी बनवायला घेणार आहोत. तर इथं आपलं पीठ जे आहे ना आता जे आपण मळून ठेवलेलं आहे ते झालेलं आहे मळून. आता यात थोडंसं लिंबू पण टाका बरं का. लिंबू नसेल तरच तुम्हाला आमचूर पावडर टाकायची आहे आणि जर आमचूर पावडर असेल तर लिंबू टाकायची अजिबात गरज नाही, कारण दोघांचं काम सेमच आहे. मीठ टाकलेलं आहे मी. आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण पीठ बघूया. आता आपलं पिठाचा गोळा आहे ना अगदी व्यवस्थित असा मळून झालेला आहे. आता याची एक पारी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं सारण करून आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं बंद करायचं आहे. ह्याला जरी चिरा पडत असतील तरी काहीच प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या कडा. म्हणजे हा जो नाश्ता आहे हा खरंच अप्रतिम होतो. मटर कचोरी म्हणू शकता तुम्ही ह्याला, किंवा तुम्ही अजून कोणतंही नाव देऊ शकता. तर खूप छान असा हा नाश्ता तयार होतो लहान मुलांच्या टिफिनला देण्यासाठी, मोठ्या मुलांना टिफिनला देण्यासाठी खरंच खूप असा जबरदस्त हा नाश्त्याचा प्रकार आहे. नक्कीच ट्राय करा. आता बघू शकता व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. एका साईडून उघडत असेल तरीसुद्धा व्यवस्थित अजून थोडंसं पीठ वगैरे लावून तुम्ही बंद करून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आपल्याला, तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. मी तर थोडंसं तेल भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. बाकीच्या सगळ्या कचोऱ्या मी आता बनवून घेते. आपल्या या इथं साधारण दहा ते बारा कचोऱ्या आपल्या तयार होतात. खूप जबरदस्त अशा नाश्त्याला देण्यासाठी उत्तम रेसिपी आहे. वाटाणे वगैरे मुलं खायला मागत नाहीत, किंवा तुम्ही याच्यामध्ये अजून कोणत्या दुसऱ्या भाज्यासुद्धा घालू शकता. खूप जबरदस्त अशी ही रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. इथं बघू शकता आता मी इथं पूर्ण सगळ्या कचोऱ्या बनवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर मंडळी, इथं मी आता सर्व कचोऱ्या बनवून घेतल्यात आणि छान अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या. मस्त जबरदस्त असा नाश्त्याचा प्रकार आहे, नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सा नक्कीच सांगा. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा अशाच खाऊ शकता, तरीसुद्धा हे खूप जबरदस्त छान अशा लागतात. लहान मुलांना देत असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात, जेणेकरून ते आवडीने खातील. तर छान असा हा प्रकार नक्की ट्राय करा आणि छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.